नमस्ते मित्रांनो, एक फार सुंदर अशी फरमाईश केलेली आहे आदरणीय विजयदादा काळपांडे, राहणार बुलढाणा यांची फरमाईश आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर लोकपारंपरिक आरती आणि त्या आरतीचे बोल आहेत जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवा, ही आरती आपण आपल्या आवाजामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावी अशी यांची फरमाईश आलेली आहे. तर धन्यवाद. सुंदर अशी महादेवाची लोकपारंपरिक आरती आहे आणि ही सुंदर अशी आरती आपल्या सर्वांच्या समक्ष सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. हर हर महादेव. जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा. पहिली पूजा हो गोरखाची, पूजा भक्ताची गड चौऱ्याचा आहे भारी शंभू शिखरावरीन जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा. दुसरी आरती दुधारा निळवंती कावळान सीद पडतसे हात मेरा बिल्लोरीच्या झाडान हाती मोरकूचा नारळ सूर्यासमोर टिळा जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा. तिसरी आरती तिखना धन्य तू नारायणान काशी देवळाची रोषणाई शंभूच्या शिखरी रचना रचली. दुसरी महादेव दरबारी 12.5 लिंग हारोहारी नंदी आहे समोरीन जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा. आम्ही गोसाई नंदन नित करतो पूजन राई उदाच उजळून शंभू शिवाहून कपला गहू तरी एक वर्ण बेल सदिला वाहून आंघोळ करुनिया, गंगेची पत्रिका बेलाची न झारी भरुनिया, भिवरेची पूजा शंकराची न जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवन जय तू जय देवा. पाचवी आरती पाची खना धन्य तू नारायणान कडवा फुटला पर्वताचा रक्षा गोरखाची शंभू नायक हो, जगाचा राजा वैकुंठाचा पाहण्या येशी गा, संसारी करावे धवला गिरी न धवला गिरीचा पर्वत शोधला खिन्नात ढवळ्या नंद्यावर आसन शिवशंकर आपण न जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा, जय तू जय देवा सदाशिवाय आरती महादेवान जय तू जय देवा.